श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप शुभ घटनांनी भरलेला आहे. देव म्हणतात, आज तुझ्यातून आळस दूर निघून जाईल. तुला जे हवे आहे, जे उत्साहाचे वातावरण तुझ्या घरात, तुझ्या परिवारात आणि तुझ्यात जे परिवर्तन हवे आहे ते होताना तू पाहणार आहेस. बाळा, तुझ्याही कार्यातला तो कंटाळा आता निघून जाईल. तुला प्रत्येक ठिकाणी उत्साह वाटेल आणि तू प्रत्येक कार्यात मन लावून त्या कार्यांना नियोजित वेळेत पूर्ण करशील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तू खूप दिवसांपासून काही कार्यांचा कंटाळा केला होतास, त्यामुळे काही कार्य मागे पडली आहेत. पण आज तू या संदेशापर्यंत येऊन तुला सांगू इच्छितो की तू जी काही प्रार्थना केली आहे, तू जे काही नामस्मरणाने देवाला प्रीतीने हाका मारल्या आहेत, त्यामुळे तुझ्या अंतर्मनात आता ती शक्ती आली आहे, तो उत्साह आला आहे. तो देवांच्या आशीर्वादामुळे तुला एक नवीन ऊर्जा देण्यात आली आहे, ज्यामुळे तुझ्या मागील काळातील तो कंटाळा, ती निराशा, ते निराशेचे विचार तुझ्यातून निघून जाऊन तुझ्यात ती स्फूर्ती, ते दिव्य तेज आता तू स्वतःत प्राप्त करशील. बाळा, तुझ्या मुखावरही ते तेज दिसून येईल. बघ, आधी आणि आता किती फरक पडला आहे. बाळा, जेव्हा तुम्ही मनापासून देवाच्या शरण येता, देवाला आपल्या मनातले जे काही उकलून सांगता, त्यावर देव तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन देतात आणि त्या मार्गावर तुम्ही फक्त चालायचे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या सहजपणे पार करून जाता. देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आहे. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला मी ती शक्ती देऊ इच्छितो ज्यामुळे तुझे प्रत्येक कार्य योग्य वेळेत पूर्ण होईल. तुला कुठेही कधीही असे वाटणार नाही की मी थांबलो आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात तुला ती प्रगती हवी आहे ज्यासाठी तू आटोकाट प्रयत्न करत आहेस, पण आजपर्यंत काही यश तुझ्यापासून दूर होते. त्या गोष्टींना काही कारणे होती, त्यामुळे आता ती कारणे देवांनी देवांच्या आशीर्वादाने पुसून काढली आहेत. आता तुझे मन अंतःकरण नामजपामुळे अगदी शुद्ध झाले आहेत. देवांनी तुझ्या कार्यातले अडथळे बाजूला केले आहेत. तुम्ही आता ते कार्य देखील पूर्ण करणार आहात ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील ठेवली नव्हती की ते कार्य मी पूर्ण करू शकेल. होय बाळा, अशक्यही शक्य होणार आहे तुझ्यासाठी. देव म्हणतात, बाळा, आशीर्वाद घेण्यासाठी तयार व्हा. देवाचा आधार आणि देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही केलेली आराधना देवाने स्वीकार केली आहे. देवाची योजना तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवांच्या योजनेवर न शंका घेता पुढे चालत राहा, कारण आता तू त्या योग्य ठिकाणी योग्य स्थानी निवडल्या जाशील, कारण ती देवाची इच्छा आहे. देव म्हणतात, आता तुला कुठेही कमतरता भासणार नाही, कारण मी माझा आशीर्वाद तुला भरभराटीसाठी देऊ इच्छितो. तू ते घेण्यासाठी सज्ज आहेस? बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला ज्या ठिकाणी कमतरता भासते त्या ठिकाणी मी तुझ्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करून तुला ती कमतरता विपुल प्रमाणात आणि भरभराटीत देऊ इच्छितो. जर तुम्ही आज या संदेशापर्यंत आला आहात तर ही देखील माझीच इच्छा आहे. बाळा, हा संदेश मनपूर्वक श्रद्धेने शेवटपर्यंत ऐक. तुझ्या घरात या 8 दिवसात तुला ती भरभराट जाणवेल जी तुला आजपर्यंत जाणवली नव्हती. बाळा, तुझ्या त्या कार्यात देखील मी तुला मदत करणार आहे ज्या ठिकाणी तुला काही भीती वाटत होती, तू पुढे सरकत नव्हता, पण आज मी तुला असा आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी पुढे करेल. आणि ज्या खोलीत तुमचे नाव आजपर्यंत काही कारणांमुळे घेतल्या जात नव्हते त्या ठिकाणी तुमचे नाव घेऊन तुम्हाला तो योग्य सन्मान दिला जाणार आहे. बाळा, तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचणार आहे.
तेव्हा काळजी मुक्त राहा. देव म्हणतात, बाळा, माझ्याकडून तुला निश्चितच मदत मिळून ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी बळ आणि आशीर्वाद प्राप्त होणार आहे. जेव्हा तुम्ही काही निर्णय घेऊ इच्छिता तेव्हा तुम्हाला माझी आवश्यकता भासते आणि मीही तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवून ते निर्णय घेण्यासाठी तुम्हाला काही संकेत प्रदान करतो. तेव्हा तुम्ही त्या संकेतांचे अनुसरण करून ते प्राप्त करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जेव्हा तुम्ही माझ्या आज्ञेचे पालन करता आणि त्या मार्गावर तो मार्ग निवडून पुढे जाता तेव्हा तुम्हाला भरघोस यश, अधिक संपन्नता प्राप्त होण्यास मदत मिळते. देवांचा आशीर्वाद आणि देवांची कृपादृष्टी तुमच्यावर निरंतर आहे. याचा अनुभव देखील तुम्ही कित्येकदा घेत असता. बाळा, मी माझ्या देवदूतांकडून तुम्हाला काही उपहार देऊ इच्छितो. जेव्हा तुम्ही ती चांगली कर्म करता आणि निश्चितपणे देवावर विश्वास ठेवता की देव माझे चांगलेच करणार आहेत, देव मला त्या ठिकाणी न्याय देऊन माझ्यासाठी जे आवश्यक आहे ते मला नक्कीच देतील. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यासाठी मी सांगू इच्छितो की तुझ्यासाठी नक्कीच न्याय होणार आहे, तेव्हा चिंता नसावी. बाळा, तू मागितलेले माझ्याकडे ते उपहार तुला नक्कीच प्राप्त होणार आहेत, पण थोडा वेळ लागेल, तर काळजी करू नको. आज या संदेशाद्वारा मी तुला सांगू इच्छितो की तू जी काही प्रयत्न आणि जे काही कार्य करत आहेस ते योग्य दिशेने सुरू आहे आणि सुरू राहील, ते प्रगतीने पुढे येईल. बाळा, जेव्हा तुम्ही कर्म करत त्या दिशेने पुढे जाल आणि माझे देवदूत तुम्हाला उपहार घेऊन उभे दिसतील, ते उपहार तुमच्यासाठीच असणार आहे, तो आनंद तुमच्यासाठीच असणार आहे, यात शंका बाळगू नका. पण तुम्ही मात्र थांबू नका, काळजी करत बसू नका.
जे काम तुम्हाला भगवंताने दिले आहे त्यासाठी तुमची निवड झालेली आहे. पूर्वीच हे कार्य तुमच्यासाठी देवाने नियोजित केलेले कार्य आहे, म्हणून तुम्ही हे कार्य करत आहात. तेव्हा देवावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. तुम्हाला पुढे अनेक संधी अशा प्राप्त होतील ज्यामुळे तुम्हाला खूप काही मोठा आनंद प्राप्त होणार आहे. तुमच्याकडे ते अनपेक्षित लाभ तुमच्या दिशेने देव पाठवू इच्छितात. तुम्ही कधीकाळी काही कर्म असे केले आहेत ज्यामुळे देव तुमच्यावर प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितात. जर तुम्ही त्यात न्हावून निघण्यासाठी तयार असाल तर देव ते तुमच्यावर वर्षाव करू इच्छितात. तुम्ही सज्ज आहात? देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुला कुठेही कमतरता भासू देऊ इच्छित नाही. तुझ्यासाठी मी असे काही निवडून देणार आहे ज्यामुळे तुला खूप काही भरभराट तुझ्याकडे येताना दिसेल. येणारे हे काही हप्ते तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, तेव्हा यात शंका बाळगू नको. तुझ्या कर्माला ती गती प्राप्त होणार आहे जी आजपर्यंत तू अनपेक्षित ठेवली होतीस. पण आता पुढे तू तुझ्या कार्यात इतके यश संपादन करणार आहेस की तू देखील आश्चर्यचकित होणार आहेस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. देवाचा आशीर्वाद आणि देवांचा दिव्य संदेश तू ऐकत आहेस, तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश ऐक. आजपर्यंत तुमच्या कार्यात अडथळे आणणारे ते तुमचे शत्रू आता परास्त होताना तुम्ही पाहाल. तुमचे जीवन संपूर्णपणे बदलताना तुम्ही पाहणार आहात. बाळा, ज्या सुखाची अपेक्षा तुम्ही देवाकडून करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट यश आणि सुख तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात जिथून पुढे तुम्हाला कुठलीही अडचण भासणार नाही. तुमचा मार्ग तुम्हाला मोकळा करून दिला जाईल. तुम्ही फक्त त्यावर चालले पाहिजे.
तुमच्या मनात येणाऱ्या त्या समस्या आणि तुम्हाला भेडसावणाऱ्या त्या अडचणी आता तुमच्यातून दूर करण्यासाठी देवाचा आशीर्वाद तुमच्याकडे येत आहे. तेव्हा आता निश्चिंत राहा, कारण देव आता तुमच्या शत्रूंबद्दल काही मोठे निर्णय घेऊ इच्छितात. कारण त्यांनी आजपर्यंत तुम्हाला ज्या काही परिस्थितीत ठेवले आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अटकाव आणि तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यातून देव आता तुमची सुखरूप अडचण दूर करणार आहेत. त्या शत्रूंच्या मनातून आता तुमच्या कार्यात आणणारे अडथळे दूर करणार आहेत. बाळा, देव त्यांना जाणतात. त्यांचे विचार देव आता बदलू इच्छितात. ते तुझ्या कार्यातून वेगळे होतील आणि तुझा मार्ग मोकळा होईल. जे आजपर्यंत तुमच्यावर शत्रुता दाखवत होते, तुझ्या प्रत्येक कार्यात अडचणी आणू इच्छित होते, ते तुझ्याजवळून दूर करू इच्छितात. देवांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. आजपर्यंत जे माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करू इच्छित होते आणि प्रार्थना करत होते, त्यातही त्यांना काही अडचणी येत होत्या. त्यांचे ते जे काही करायचे ते राहून जात होते, ते आता पुढील दिवसात पूर्ण होणार आहे. तुम्ही जे काही आरोग्यासाठी माझी प्रार्थना केली आहे, ज्यांनी कुणी त्या नात्यासाठी ती प्रार्थना केली आहे आणि ते दिव्य नामस्मरण केले आहे, ते आम्ही स्वीकार करतो आणि तुम्ही निश्चिंत असावे. आता ज्यांनी ज्या काही नाम जपाद्वारे माझी प्रार्थना केली आहे त्यांना ते आरोग्य प्राप्त होईल. त्यांच्या आरोग्याच्या समस्या नष्ट होताना ते पाहतील. तुम्ही जेव्हा आमच्याकडे ती प्रार्थना करता आणि काही संकल्प करता तेव्हा ते सर्व काही संकल्प आम्ही मान्य करतो आणि तुम्ही केलेले नामस्मरण स्वीकार करतो. देव म्हणतात, बाळा, तू आता योग्य दिशेने पुढे चालत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझी भक्ती आणि तुझी श्रद्धा माझ्यावर किती आहे हे मी जाणतो, ते वेगळे सांगायचे काम नाही. पण तुम्ही एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता तेव्हा तुम्ही निश्चिंत असावे. डोळे मिटून माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि तुमचे जे काही अडथळे आहेत, तुमचे जे काही क्लेश आहेत ते माझ्या स्वाधीन करा. मी सर्व काही नीट करणार आहे. देव म्हणतात, ज्या ठिकाणी तुला खूप काही त्रास जाणवत होता, खूप वेदना होत होत्या, त्या ठिकाणी मी माझ्या कृपेचा आशीर्वाद तुला देऊ इच्छितो. त्यामुळे तुझे जीवन तुला संपूर्ण वाटेल. तुझा भाग्योदय होत आहे. बाळा, आजपासून, या क्षणापासून तुझे ते क्लेश, ते दुःख, त्या यातना संपून तुला आनंद प्राप्त होणार आहे. तुमच्याकडे एक मोठी आनंदाची बातमी येत आहे. देव तुमच्यासाठी समृद्धीच्या नवीन वाटा तुम्हाला शोधून देत आहेत. त्यावर विश्वास ठेवा, त्यावर चालण्यासाठी सज्ज राहा आणि मग बघा देवांचा चमत्कार. देव म्हणतात, बाळा, तू खूप काही कमी वेळात असे काही साध्य करणार आहेस, त्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. तुम्ही जेव्हा माझी प्रार्थना करता आणि काही मागू इच्छिता तेव्हा मीही तुम्हाला ते देण्यासाठी तत्पर होतो. देव म्हणतात, काही आव्हाने येतील, काही अडथळेही येतील, पण ते पार करण्याचे सामर्थ्यसुद्धा मी तुला देत आहे. ते स्वीकार कर आणि पुढे मार्गक्रमण करत राहा. कारण जेव्हा तुम्ही मार्गात पुढे व्हाल तेव्हा माझे देवदूत तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद आणि चमत्कार घेऊन तुम्हाला मिळतील आणि ते तुम्हाला खूप काही भेटवस्तूद्वारे आनंदही प्रदान करतील. त्यासाठी तुम्ही सज्ज राहा. आपल्या कार्यात प्रगती करण्यासाठी ते प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्ही ते मोठे यश प्राप्त कराल. इथून पुढे तुमच्या आयुष्यात ते अमर्याद संपत्ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत त्यात तुम्हाला भरघोस यश देण्यात येऊन तुम्हाला इच्छित प्रगती साधण्यासाठी देव आशीर्वाद देत आहेत. तो तुम्ही स्वीकार करा. विश्वासाने देवावर संपूर्ण आपले इच्छित सोपवा आणि मग बघा तुमची प्रगती.
देव म्हणतात, बाळा, सुरू असलेले वर्ष तुझ्यासाठी खूपच फलदायी ठरणार आहे. तुम्ही केलेल्या मागील चांगल्या कर्माचे हे फळ म्हणून तुम्हाला प्राप्त होईल. या दिवसात तुम्ही खूप काही असे करू शकाल जे तुम्ही आजपर्यंत केलेले नव्हते. खूप काही नवीन अनुभव आणि नवीन आनंद तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करत आहात. देव आणि देवाची शक्ती निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्यासाठी अशक्यही शक्य होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर माझी प्रेमाची आणि आशीर्वादाची नजर ठेवतो. बाळा, चिंतामुक्त राहा. तुला कुणीही नजर लावू शकत नाही. जिथे देवांची नजर आणि कृपादृष्टी तुझ्यावर आहे तेव्हा तुला कुठलीही भीती बाळगण्याचे कारण नाही. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहेत त्यावर स्वामी देवांची निरंतर कृपादृष्टी आहे. त्यांनी कुठेही कुठल्याही अडचणीत असताना देवाचे मनपूर्वक स्मरण करा, देवाचे नामस्मरण करा, देवाचे ध्यान करा. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक अडचणी दूर होण्यास ते सामर्थ्य त्यांना प्रदान होईल. देवाचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होईल. तुम्हीही निरंतर देवाची सेवा करा, देवाचे नामस्मरण करा. तुमच्या आयुष्यातील कधी त्या अडचणी दूर होतील असे देव काही करतील ज्यामुळे तुम्हाला त्या कधीही पुन्हा भेडसावणार नाहीत. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर आणि चमत्कारांवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामघोषाला नक्कीच करा, कारण या नामघोषामुळे देवाचे सतत आशीर्वाद तुमच्यावर राहून तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण होण्यास आणि तुमचे जीवन समृद्ध होण्यास तुम्हाला नक्कीच मदत मिळेल. तुमचे मन आणि तुमचे जीवन स्फूर्तीने भरून जाईल. तुमच्यातून तो कंटाळा निघून जाईल आणि तुम्ही देवाच्या नामात रममाण व्हाल, आनंद प्राप्त कराल. अध्यात्माकडे तुमची प्रगती होण्यास अगदी योग्य वेळ आली आहे. तेव्हा रोज अगदी नियमाने देवाचे नामस्मरण करा.
आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ ठरेल. तुमच्यासाठी खूप काही प्रगती येत आहे. आज ज्यांनी कोणी हा संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या मुलाबाळांना ती प्रगती प्राप्त हो. त्यांच्या घरी ते सुख, भरभराट आणि आनंद प्राप्त होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.